सहावा श्लोक तेवीसवा. जो दुःख स्वरूप संसाराच्या संयोगाने रहित आहे, तसेच नावाने ज्याचे नाव योग आहे, तो जाणला पाहिजे. तो योग कष्टाचा अर्थ धैर्य व उत्साहयुक्त चित्ताने निश्चयाने केला पाहिजे. संकल्पाने उत्पन्न होणाऱ्या सर्व कामांना पूर्णपणे टाकून आणि मनाने इंद्रियसमुदायाला सर्व बाजूंनी पूर्णतः आवरून क्रमाक्रमाने अभ्यास करीत उपरत व्हावे. तसेच ध्येययुक्त बुद्धीने मनाला परमात्म्यात स्थिर करून दुसऱ्या कशाचाही विचार करू नये. हे स्थिर न राहणारे चंचल मन ज्या ज्या शब्दांनी विषयांच्या निमित्ताने संसारात भटकत असते, त्या त्या विषयांपासून त्याला आवरून वारंवार परमात्म्यात स्थिर करावे. कारण ज्याचे मन पूर्ण शांत आहे, जो पापरहित आहे आणि ज्याचा रजोगुण शांत झालेला आहे, अशा सच्चिदानंद ब्रह्माशी ऐक्य पावलेल्या योग्याला उत्तम आनंद मिळतो. तो निष्पाप योगी अशा प्रकारे सतत सतत आत्म्याला परमात्म्याशी जोडून सहजपणे परब्रह्म परमात्म्याच्या प्राप्तीच्या अपार आनंदाचा अनुभव घेतो. ज्याचा आत्मा सर्वव्यापी अनंत चैतन्यात ऐक्यस्थितीरूप योगाने युक्त असून तो सर्वांना समभावाने पाहणारा आहे, असा योगी आत्मा सर्व प्राणीमात्रात स्थित व सर्व प्राणीमात्रात आत्म्यात कल्पिलेले पाहतो. जो पुरुष सर्व प्राण्यांत सर्वांचा आत्मा असलेल्या मला वासुदेवाला व्यापक असलेला पाहतो आणि सर्व प्राण्यांना मज वासुदेवात पाहतो, त्याला मी अदृश्य असत नाही आणि मला तो अदृश्य असत नाही. जो पुरुष ऐक्यभावाला प्राप्त होऊन सर्व प्राणीमात्रात आत्मरूपाने असलेल्या मला सच्चिदानंद वासुदेवाला भजतो व तो सर्व प्रकारचे योगी सर्व प्रकारचे व्यवहार करत असला तरी त्याचे सर्व व्यवहार माझ्यातच होत असतात.
हे अर्जुना, जो योगी आपल्याप्रमाणे सर्व प्राणिमात्रांना समभावाने पाहतो तसेच सर्वांमध्ये सुख किंवा दुःख समबुद्धीने पाहतो तो योगी अत्यंत श्रेष्ठ मानला गेला आहे. अर्जुन म्हणाला, हे मधुसूदना, जो हा समभावाचा योग तुम्ही सांगितलेला तो मन चंचल असल्यामुळे नित्यस्थिर राहील असे मला वाटत नाही. कारण हे श्रीकृष्णा, हे मन मोठे चंचल, क्षोभिणारे, मोठे दृढ आणि बलवान आहे. त्यामुळे त्याला वश करणे मी वाऱ्याला अडवण्याप्रमाणे अत्यंत कठीण समजतो, असे अर्जुन म्हणाले. श्री भगवान म्हणाले, हे महाबाहो, मन चंचल आणि आवरण्यासाठी कठीण आहे यात शंका नाही. परंतु हे कुंतीपुत्र अर्जुना, ते अभ्यासाने आणि वैराग्याने ताब्यात येते. ज्याने मनावर ताबा मिळवलेला नाही अशा पुरुषाला योग साधणे कठीण आहे आणि ज्याने मन ताब्यात ठेवलेले आहे अशा प्रयत्नशील माणसाला साधनेने तो प्राप्त होणे शक्य आहे, असे माझे मत आहे. अर्जुन म्हणाला, हे कृष्णा, जो योगावर श्रद्धा ठेवणारा आहे परंतु संयमी नसल्यामुळे त्याचे ज्याचे मन अंतकाळी योगापासून विचलित झाले असा साधक योगसिद्धीला म्हणजेच भगवत साक्षात्काराला प्राप्त न होता कोणत्या गतीला जातो? हे महाबाहो, भगवत प्राप्तीचा मार्ग मोहित झालेला व आश्रयरहित असलेला पुरुष छिन्न विच्छिन्न ढगाप्रमाणे दोन्हीकडून भ्रष्ट होऊन नाश तर नाही ना पावत? हे कृष्णा, हा माझा संशय तुम्हीच पूर्णपणे नाहीसा करू शकाल, कारण तुमच्याशिवाय दुसरा हा संशय दूर करणारा मिळण्याचा संभव नाही. श्री भगवान म्हणाले, हे पार्थ, ज्या पुरुषांचा इहलोकातही नाश नाही व परलोकातही नाश नाही. कारण बाबा रे, आत्मज्ञानासाठी अर्थात भगवत प्राप्तीसाठी कर्म करणारा कोणताही मनुष्य अधोगतीला जात नाही.
योगभ्रष्ट पुरुष पुण्यवानांना मिळणाऱ्या लोकांना अर्थात स्वर्गादी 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 उत्तम लोकांना जाऊन ते पुष्कळ वर्षे राहून नंतर शुद्ध आचरण असणाऱ्या श्रीमंताच्या घरात जन्म घेतो. किंवा वैराग्यशील पुरुष त्या लोकांना न जाता ज्ञानी योगा योगांच्या मुळात जन्म घेतो. परंतु या प्रकारचा जो हा जन्म आहे तो या जगात निश्चय अत्यंत दुर्मिळ आहे. ते त्या पहिल्या शरीरात संग्रह केलेल्या बुद्धियोगाला म्हणजेच समबुद्धिरूप योगांच्या संस्कारांना अनायासे प्राप्त होतो आणि हे कुरुनंदना, त्यांच्या प्रभावाने तो पुन्हा परमात्मप्राप्तिरूप सिद्धीसाठी पूर्वीपेक्षा अधिक प्रयत्न करतो. तो श्रीमंताच्या घरात जन्म घेणारा योगभ्रष्ट पराधीन असला तरी त्या पहिल्या जन्माच्या प्रभावामुळे निःशंकपणे भगवंताकडे आकर्षित आकर्षिला जातो. तसेच समबुद्धिरूप योगाचा जिज्ञासूदेखील वे वेदांनी सांगितलेल्या सकाम कर्माच्या फळाला ओलांडून जातो. परंतु प्रयत्नपूर्वक अभ्यास करणारा योगी तर मागील अनेक जन्मांच्या संस्कारांच्या जोरावर याच जन्मात पूर्ण सिद्धी मिळवून सर्व पापांपासून मुक्त होऊन तत्काळ परम गतीला प्राप्त होतो. तप तपस्व्यांहून योगी श्रेष्ठ आहे. शास्त्रज्ञांहूनही तो श्रेष्ठ मानला गेला आहे आणि सकाम कर्मे करणाऱ्यांहून योगी श्रेष्ठ आहे. म्हणून हे अर्जुना, तू योगी हो. सर्व योग्यांतही जो श्रद्धावान योगी माझ्या ठिकाणी अंतरात्म्याला स्थापन करून मला अखंड भजतो तो योगी मला सर्वश्रेष्ठ वाटतो. इथे श्रीमद् भागवत गीता अध्याय सहावा समाप्त झालेला आहे. श्रीमद् भागवत गीता अध्याय सातवा श्लोक पहिला. श्री भगवान म्हणाले, हे पार्थ, अनन्य प्रेमाने मन माझ्या ठिकाणी आसक्त करून तसेच अनन्य भावाने माझे आश्रय घेऊन योगयुक्त होऊन तू ज्या योगाने संपूर्ण विभूती, शक्ती, ऐश्वर्यादी गुणांनी युक्त सर्वांचा आत्मा असणारा मला निश्चयपणे जाणशील ते ऐक. मी तुला विज्ञानासह तत्त्वज्ञान संपूर्ण सांगेन, जे जाणले असता या जगात पुन्हा दुसरे काही जाणावयाचे शिल्लक राहणार नाही. हजारो मनुष्यांत कोणी एखादा माझ्या प्राप्तीसाठी प्रयत्न करतो आणि त्या प्रयत्न करणाऱ्या योग्यांमध्येही एखादाच मत्परायण होऊन मला खऱ्या स्वरूपाने जाणतो. पृथ्वी, पाणी, अग्नी, वायू, आकाश, मन, बुद्धी आणि अहंकार अशी ही आठ प्रकारची विभागलेली माझी प्रकृती आहे. ही आठ प्रकारचे भेद असणारी माझी अपरा म्हणजेच अचेतन प्रकृती आहे आणि हे महाबाहो, हिच्यातून दुसरी जिच्यायोगे सर्व जग धारण केले जाते ती माझी जीवरूप परा म्हणजे सचेतन प्रकृती समज. हे अर्जुना, तू असे समज की सर्व भूतमात्र या दोन्ही प्रकृतीपासून उत्पन्न झालेले आहे आणि मी सर्व जगातील उत्पन्न व प्रलय आहे, अर्थात सर्व जगामुळे मूळ कारण आहे. हे धनंजया, माझ्याहून निरनिराळे दुसरे कोणतेही परम कारण नाही. हे संपूर्ण जग दोऱ्यात दोऱ्याचे मणी ओवावे तसे माझ्यात ओवलेले आहे. हे अर्जुना, मी पाण्यातील रस आहे, चंद्र सूर्यातील प्रकाश आहे, सर्व वेदातील ओंकार आहे, आकाशातील शब्द आणि पुरुषातील पुरुषत्व आहे. मी पृथ्वीतील पवित्र गंध आणि अग्नीतील तेज आहे, तसेच सर्व भूतांचे जीवन आहे आणि तत्वातील तप आहे. हे अर्जुना, तू संपूर्ण भूतांचे सनातन कारण मलाच समज. मी बुद्धिमानी बुद्धी आणि तेजस्व्यांचे तेज आहे. हे भरतश्रेष्ठ, मी बलवानाचे आसक्तिरहित व कामनारहित सामर्थ्य आहे आणि सर्व प्रकारातील धर्माला अनुकूल अर्थात शास्त्राला अनुकूल असा काम आहे. आणखीही जे सत्त्वगुणापासून, रजोगुणापासून आणि तमोगुणापासून उत्पन्न होणारा भाव व पदार्थ आहे ते सर्व माझ्यापासून उत्पन्न होणारे आहेत असे तू समज. परंतु वास्तविक पाहता त्यांच्यात मी आणि माझ्यात ते नाही. गुणांचे कार्य असणाऱ्या सात्विक, राजस आणि तामस या तिन्ही प्रकारच्या पदार्थांनी हे सारे जग, प्राणिसमुदाय मोहित झालेले आहे. त्यामुळे या तिन्ही गुणांच्या पलीकडे असणाऱ्या अविनाशी अशा मला ते ओळखत नाही. कारण ही अलौकिक अर्थात अति अद्भुत त्रिगुणात्मक माझी माया पार होण्यास कठीण आहे. परंतु जे केवळ मलाच निरंतर भजतात ते या मायेला ओलांडून जातात म्हणजे संसारातून तरून जातात. मायेने ज्यांचे ज्ञान हिरावून घेतले आहे असे आसुरी स्वभावाचे, मनुष्यात नीच असणारे, दुष्टकर्मे करणारे मूर्ख लोक मला भजत नाही.
हे भरतवंशांमध्ये श्रेष्ठ अर्जुना, उत्तम कर्मे करणारा, अर्थार्थी, आर्त, जिज्ञासू आणि ज्ञानी असे चार प्रकारचे भक्त मला भजतात. त्यापैकी नेहमी माझ्या ठिकाणी ऐक्यभावाने स्थिर असलेले अनन्य प्रेमी भक्त असलेले ज्ञानी भक्त आणि उत्तम होय. कारण मला तत्त्वतः जाणणाऱ्या ज्ञानी माणसाला मी अत्यंत प्रिय आणि तो ज्ञानी मला अत्यंत प्रिय आहे. हे सर्व उदार आहे, परंतु ज्ञान तर साक्षात माझे स्वरूपच आहे असे माझे मत आहे. कारण तो माझ्या ठिकाणी मन बुद्धी असणाऱ्या ज्ञानी भक्त आणि उत्तम भक्ती स्वरूप अशा माझ्यामध्येच चांगल्या प्रकारे स्थित असतो. पुष्कळ जन्मांच्या शेवटच्या जन्मात तत्त्वज्ञान झालेला पुरुष सर्व काही वासुदेवच आहे असे समजून मला भजतो तो महात्मा अत्यंत दुर्मिळ आहे. त्या त्या भोगाच्या इच्छेने ज्यांचे ज्ञान हिरावून घेतले आहे असे लोक आपल्या स्वभावाने प्रेरित होऊन निरनिराळे नियम पाळून इतर देवांची पूजा करतात. जो जो सकाम भक्त ज्या ज्या देवस्वरूपाचे श्रद्धेने पूजन इच्छित करतो त्या त्या भक्ताची त्या देवावरील श्रद्धा मी दृढ करतो. तो त्या श्रद्धेने युक्त होऊन त्या देवतेचे पूजन करतो आणि त्या देवतेकडून मीच ठरविलेले ते इच्छित भोग निश्चितपणे मिळवितो. पण त्या मंदबुद्धी लोकांचे ते फळ नाशिवंत असते. तसेच देवांची पूजा करणारे देवतांना प्राप्त होतात आणि माझे भक्त मला कसेही भजतो आणि मलाच येऊन मिळतात. मूढ लोक माझ्या सर्वश्रेष्ठ अविनाशी अशा परम भावाला न जाणता मन इंद्रियांच्या पलीकडे असणाऱ्या सच्चिदानंद परमात्मा स्वरूप मला मनुष्याचे जन्म घेऊन प्रकट झालेल्या मनात आपल्या योगमायेने लपलेला मी सर्वांना प्रत्यक्ष दिसत नाही. म्हणून हे ज्ञानी लोक जन्म नसलेल्या अविनाशी मला परमेश्वराला जाणत नाही, अर्थात मी जन्मणारा मरणारा आहे असे समजतात.
जन्माला मरणारा आहे असे समजतात. हे अर्जुना, पूर्वी होऊन गेलेल्या, वर्तमान काळातील आणि पुढे होणाऱ्या सर्व प्राण्यांना मी जाणतो, पण श्रद्धा भक्तीने नसलेला कोणीही मला जाणत नाही. हे भरतवंश अर्जुना, सृष्टीत इच्छा आणि द्वेष यामुळे उत्पन्न झालेल्या सुख दुःख रूप द्वंद्वाच्या मोहाने सर्व प्राणी अत्यंत ज्ञा अज्ञानाला प्राप्त होऊन. परंतु निष्काम भावाने श्रेष्ठ कर्माचे आचरण करणाऱ्या ज्या पुरुषाचे पाप नष्ट झाले आहे, ते राग द्वेष उत्पन्न होणाऱ्या द्वंद्वरूप मोहापासून मुक्त असलेल्या दृढनिश्चयी भक्त भक्त मला सर्व प्रकारे भजतात. जे मला शरण येऊन वार्धक्य व मरण यांच्यापासून सुटण्याचा प्रयत्न करतात, ते पुरुष ते ब्रह्म, संपूर्ण अध्यात्म आणि संपूर्ण कर्म जाणतात. जे पुरुष अधिभूत, अधिदैव, अधियज्ञ, असंयम सर्वांच्या आत्मरूप अशा मला अंतकाळी जाणतात, ते युक्त चित्ताने पुरुष मला जाणतात, म्हणजे मला येऊन मिळतात. इथे श्रीमद् भागवत गीता सप्त अध्याय समाप्त. बोलो भागवत भगवान की जय.